नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. सो असं रेडी झालं डिनरसाठी. तर पप्पांना आत्ताच कळलं की डिनरला जाते म्हणून. आम्ही म्हटलो की पप्पा तुम्ही रेडी झाले का नाही. आणि वरून आवरतोय, माझं आवरलं आहे, कृष्णाचं आवरलं आहे, अव्यांशचं पण आधीच आवरलं. आणि ओ ओ औक्षण वगैरे सगळं झालं छान. आणि आता अव्यांशचं जेवणाचं घेतलं आहे मी सोबत, जेवणाचं वगैरे सोबत घेतलं आहे. आणि त्याचं डाळ भात ॲज युज्युअल बरं असतं. आणि तिथे जे काही काही थोडंफार तो त्यातलाही शेअर करेल. आणि आज ह्यावेळेस कन्फर्म मुरमुरे घेतले. आवरलं का? चला बघू दोघं कसे दिसतात ते. या इकडे असे. हां, अव्यांशने पण छान ड्रेस घातलाय. बघू बघू बघू. हा छान. तर आता पाच तान पाच मिनिटात वगैरे निघू है ना. फोटो काढायचा का तुमचा केव्हा? हा हो, नाही पण छान आहे, असंच नॅचरल राहू दे. असं असं खूप फुगेल वाटत नाही. म्हणजे तुला ठेवा विंचरायचं तर विंचर आहे, त्याला दे माझ्याकडे हवं तर ठेव, बस इथे. अरे बे, अरे बस बस बस, अरे बस बाबा, तुझ्याकडे जायचं त्याला. अशोक जा दुसऱ्या माझ्या कंगव्याने विंचर, माझं हे लागलं वाटतं. तर असं काहीसं रेडी झालं. एकच मिनिट.
त्याच्यापेक्षा या किओस्ककडे दिले स्वस्त, ऐंशी नव्वद रुपयाला कॉफी देतात.
ते थ्री वेवची कॉफी कॉस्टली आहे.
खूप कसली असं एखाद्या येऊन चहा प्यायचा असेल ना तर अमृततुल्यमध्ये चहा प्यायचा.
काय बघतोय? हराभरा कबाब तुम्हाला इथला आवडतो,
इथे हरभरा का दिसतच नाही मला.
ते नाहीये,
पण तुम्ही एकदा खाल्लेला बघा, ट्राय केलेला.
दुसरीकडे आहे, इथे दुसरे आहेत.
आवू हे बघ.
तुम्हाला जो वाटतो ना बाप्पा ते करा. हा
हा आई शपथ, आज काय झालं?
अहो
हा दे.
ठीक आहे.
हम्म. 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 हे कसं, हे काय ह्याच्यावरती?
हे काय रे?
Premier C N E A
हे बघ, C L A. Abu Abu इकडे बघ, इकडे बघ. ए बघ, ए.
A. इथं काय आहे? हा, हे काय सी हो की नाही?
हात
सगळे पनीरचेच आहे.
आणि हे काय रे?
बघा ना
बघा ना ऑप्शन. हे काय आहे? वाव, पॅरेट आहे का? पॅरेट आहे. क्लिअर
पुढे पण जा थोडस, एखाद्या असेल तर कळेल.
क्लिअर.
अरे बापरे, काय रे ते, हे काय रे ते? ते बघ, ते पकड, हे इथे पकड.
महाराष्ट्रीयन पण आहे हा पप्पा, खायचं असेल तर.
त्यांना बघू दे त्यांना ते.
नाही तर मग आपलं रेग्युलर.
हो, आणि हे काय आहे?
हे काय यांनी हे केलं काय, नॉनव्हेज पण सुरू केलेलं दिसतं.
वा,
कुठे आहे?
नाही ना, प्युअर व्हेज आहे पप्पा.
हे काय? नाही, हे
आ वॉटर बॉटल,
असं कसं इथं प्युअर व्हेज लिहिलंय. हे पकड बघूनच आलो ना इकडे.
वॉटर बॉटल.
हे बघ बघ बघ. काय रे अहो, रेड कलर आहे ना, रेड कलर सी ए अवॅश. हो हो हो. बिर्याणीचे पण आहेत ना भरपूर ऑप्शन. पहिला आधी स्टार्टर डिसाईड करा पप्पा.
हो,
हे मागवा.
काय हो पप्पा, कुठला कबाब मागवायचा?
पनीर रावडी टिक्का.
ठीक आहे, मागवा. बर.
आणि बाकीची पण ऑर्डर देऊन टाका ना.
आणि भाजी काय मागवायची?
अं, बघा, एक दोन दोन मागवायचे आहेत.
बघू दे मला, बघू दे.
अरे थांबा.
तू बघ नाही तर साईडला पटकन. अवे अवे अव्यांश जेवण करतो, अव्यांश जेवण करतो. छान आहे का रे कृष्णा? कृष्णा छान. अव्यांश जेवण करतो,
हे बघ, इकडे बघ, इकडे बघ अव्यांश, अव्यांश इथे बघ.
अव्यांश जेवण करतो. ते बघ बरं, ते दा डाडा काय दाखवतो.
ते व्हेज लावरी मागवायचं काय?
त्यांना त्यांना विचारा ना काय आहे त्याच्यामध्ये.
मागवा. अरे वाच ना, तिथे लिहिलं असेल.
दिले.
Mix vegetable, onion, capsicum, paneer, medium spicy, tangy flavour.
हां हां हां, हळूहळू बघ. अच्छा,
मग एक पनीर मध्ये मागवा. अरे अव्यांश, इथे बघ, इथे बघ, इथे बघ, इथे बघ. व्हीगन चिकन बटर मसाला.
मग ते व्हेज नजाकत
नजर
कुठे बाप्पा? ठीक आहे, चलेगा, मागवा.
तिथं काय मिक्स व्हेजिटेबल पनीर
हे बघा, इथे व्हीगन चिकन बटर मसाला पण आहे. म्हणजे चिकनच्या ऐवजी सोया टाकलेलं आहे.
हे का ते?
सोया टाकलंय चिकनच्या.
हो, नको बाबा, ते फार कडक कडक लागतं
सोयाबीन, तू सोया चंक्स करते ना, ते येते.
ते. आज ऑनियन तर फारच कमी आला.
मस्त आहे दुकान.
हो ना, ऑनियन जरा याला राहू दे बाबा काकडी. मिरची ट्राय ट्राय करा ना पप्पा. हे कॅन्डीवाला आहे.
घे ना.
वरतून टाकू शकतो. ते मशरूम कसं फ्राय व्हायला पाहिजे
मशरूम टाकूच नको, बाकीचं काही टाक.
त्यांना बनव आणि नंतर आपण बनवू.
ते आपण हे बनवूया, ते फरसबी बिरसबी ते फ्राय नाही करत, तसेच ठेवतो,
नाही, फ्रायच चांगले लागले ते.
खूप जास्त फ्राय नको करू, मीडियम फ्राय कर.
तसंच करू.
आणि स्लाईस जरा बारके बारके कर.
यावेळेस हे कशी झाली होती चिली?
चिली ठीक होती.
चिली पण छान होती.
तिखट हवे होते ना
तेवढे नाही, बरोबर होते ते.
पूर्ण घातलं तोंडात? आ हा बरोबर आहे.
तेवढे त्या साईजचे पनीरचे तुकडे कर.
खा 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 बाळा, खा खा.
पनीर चिलीने जेवढे टाकले होते ना.
यावेळेस टोमॅटो आणि
मशरूमचं तू हवं तर आपण करू.
अगं बेबी तसं नाही ग, मध्ये दोन सेपरेट मसाले बनवावे लागतील, दोन सेपरेट ह्याच्यामध्ये
मला काय माहित,
मशरूमची भाजी करून टाका ना तुम्ही आणले तर.
खूप म्हणजे मला फ्राईंगला खूप वेळ लागेल, डबल वेळ लागेल त्याला.
आता ही भाजी बाई कशी करते भाजी ते बघायला पाहिजे.
सांगावं लागेल.
ती बाई चांगली करायची
तिच्या त्या भाजी भारी भारी असायच्या.
पनीरची आणि त्याचीच भाजी चांगली करायची ती.
अं, पप्पा मी मटकीला मोड आणून ठेवलेत, मग मिसळ वगैरे कराय, मग मिसळ वगैरे आहे ना.
हा, मी उद्या तेच खाणार आहे. करायचं.
हे भा- हा माझा आहे, हा तुझा आहे.
ते असं सॉटे असं हे करून ना
हा, नाही, मी तसंच खाणार.
खा ना. भरपूर मोड आलेत पण.
हम्म. असेच मोड पाहिजे असतात.
हम्म भरपूर आलेत.
हे असं आलं ना, हे ह्यालाही आता उद्या ह्याची त्याची करी करून ह्याला खाऊ घालतो.
हम्म. व्हिटॅमिन ई तिच्यामध्येच मिळतं.
पण एक एक दिवस आता पावसाचा वातावरण मस्त गरमागरम मिसळ बनवते एक दिवस.
भजे पण बनव. अरे पावसाळा आहे पप्पा, भजे तर आताच खातो आपण.
ते पीठ तर भरपूर राहिलं आपलं गुजरातवालं, ते अजून जुनं संपवलं म्हणजे दोन पॅकेट होते ना,
आहे अजून
हा,
एक पॅकेट आहे अजून पूर्ण तसंच आहे.
अजून वरती दोन पॅकेट आहे पूर्ण भज्याचे.
दोन किलो आणलेलं आहे.
एवढं आणलं पीठ म्हणजे डब्यात पण ठेवलंय अजून.
हा, नाही, वर आहे ना एका ठिकाणी.
मग तेच ना मग अजून.
तू ये, तू अर्धाच किलो वापरलं, अजून दीड किलो शिल्लक आहे. मी नानांना म्हणत होतो घेऊ नका, त्यांनी परत आणखी अर्धा किलो घेतलं.
आणि त्यांनी ते गाईंना दिलं, खाल्लं नाही का रे त्यांनी?
त्यांना आवडलं नाही का?
भजी नाही केली त्यांनी, गाईंना देऊन टाकलं सगळं पीठ. तिची आता
मी म्हटलं हिच्यातलं घेऊन जातात, ते म्हणाले नाही, मी घेऊन जातो दुसरं.
हो बरं झालं. मी तुम्हाला तीन मी तुम्हाला तीन किलो सांगितलं होतं,
बरं झालं ते आपल्याला त्यांनी गाईला देऊन टाकलं सगळं, त्यांनी कोणीच खाल्ले नाही.
तुम्हाला मी तीन किलो सांगितले होते.
पण मागच्या वेळेला आणलं होतं तेव्हा तिखट होतं ते जरा.
नाही पप्पा, सेम चव आहे ही टाकत होती, पण ऍक्च्युली त्याची नुसती केलेली चव आहे ना खूप सुंदर आहे.
मी त्याच्यामध्ये तिखट बिकट सगळं टाकलं होतं. हम्म आता त्या दिवशी ना काही न टाकता फक्त कांदा टाकला, ती भजी खूप सुंदर होती काय
मग किती सुंदर झाली होती आता,
म्हणजे काहीच नाही ना, मीठ नाही, काहीच नाही, मिरची नाही, फक्त त्याच्यामध्ये.
तर तो म्हणालाच होता ती बाई काहीच टाकू नका तिथली.
कोणती बाई तिथली का? आणि कलर पण ओके होता ना यावेळेस भज्यांचा.
मस्त होता, जळला नाही.
तिथे आम्ही भजी खाल्ली की.
हम्म
नाना म्हणत थांबले चांगले तिकडे.
तिकडचे साईज केवढी होती त्या भज्यांची? एवढी साईज होती ते ऑटोमॅटिक तशी.
हा, एवढीच साईज होती. प्रत्येकाने एक एक प्लेट खाल्ली. मी उलट त्यांना माझ्या प्लेटमध्ये दिले, कारण मला जास्त झाले. मग तो त्या पापडाचं पण एक प्लेट मागवली होती. आलं वाटतं आपल्याला.
झोपी आला आता. सांडू नये असं, असं नाही सांडू, असं खाली
खूप
असं खाली टाकू आपलं छान. अशी तर मम्मा जवळ होते, मम्मा जवळ होते.
ते डबा दुसरं काही आत ठेवलं आहे.
रोटी तिकडे.
त्याच्या आज कोणी बोलत नाही त्याच्याशी, त्याच्यामुळे थोडासा कन्फ्युज हे झालं, आपल्याला त्रास देतो.
अव्यांश, अव्यांश, ये ये अव्यांश, अव्यांश बाळा काय करतोय?
ते लोक आहे ना असे उभेच होते ना, त्या दिवशी मला खूप त्रास दिला त्याने. असं मस्त वातावरण आहे बाहेरचं, पावसाचं पावसाचं वातावरण आहे. आत्ताच आलोय जेवण करून. पान जे होतं तिथलं एकदम खराब होतं, बाकीचं जेवण ओव्हरऑल मस्त होतं. बिर्याणी पण छान होते, काहीतरी श्रीलंकन बिर्याणी समथिंग होते, छान होते ती पण. ओव्हरऑल पप्पांचा बड्डे मस्त सेलिब्रेट केला आणि जसं प्लॅन केलं होतं तसंच झालं. म्हणजे केक कटिंग झालं, त्याच्यानंतर बाहेर डिनर झालं. आज भरपूर पाऊस झाला, म्हणजे इथं तुम्ही बघू शकता सगळं ओलं आहे, पण जसं प्लॅन केलं होतं तसं ठर ठरलं सगळं. का रे वरुण?
काय?
जस जसं प्लॅन केलं होतं तसंच झालं म्हटलं पप्पांचा बड्डे.
हो, फक्त एक गड गफलत झाली.
काय
तू दोन किलो वजन वाढलं तुझं आज.
गप्प बस. चला आता जस्ट घरी पोहोचलो आणि वाजलेत साडे दहा आणि आता वेस वरून थोडंसं हात वगैरे सगळे वॉश केले, तो कपडे वगैरे चेंज करेल आणि त्याला झोपवते, कारण त्याने आज लिटरली लिंबू ट्राय केलं, काकडी तर खातोच तो, गाजर पण खातो. त्याच्यानंतर थोडंसं त्याने जस्ट एक एक छोटासा पीस बटर नान ट्राय केली, पण आम्हाला बटर नान द्यायची नव्हती. आणि गेल्या गेल्या दाल राईस जसं ॲज युजल ठरवलं होतं तसं मी त्याला दाल राईस खाऊ घातलं.
थांब थांब ना बाबू.
त्याच्यानंतर त्याने थोडेसे मुरमुरे नेले तो टाईमपाससाठी, ते पण त्याने छान खाल्ले. आणि लिंबू मात्र त्याची खूप मजा आली. पहिले त्याने असे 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 डोळे केले, नंतर खाल्लं आणि सगळं त्याचा रस पूर्णपैकी त्याने खाल्ला. हो ना? नाही, हां डायपर नाही काढलं. आता ड्रेस चेंज करून त्याचा हातपाय धुतले, वरून ड्रेस ड्रेस चेंज करतो आणि आवरतो. हो हो झोपायचं झोपायचं म्हणून त्याचा असा आरडाओरडा चालली आहे. सो चलो.
पण आल्यानंतर एक महत्वाचं काम राहिलेलं आहे, तिचं वजन चेक करणं.
काय
कारण की शर्ट आता टी शर्ट जरा टाईट व्हायला लागलाय.
नाही नाही, हा पहिल्यापासून असं असाच होता हा टी शर्ट ॲक्च्युली असंच होता. सो चलो, मस्तपैकी जसं प्लॅन केलं तसं सगळं छान झालं. आणि मेन म्हणजे अवनी एवढा काही त्रास दिला नाही. मागच्या रेस्टॉरंट मागच्या वेळेस रेस्टॉरंटला गेलो होतो दोघीजणी बेबी डे डे आउट डिनरला, तेव्हा पण काही एवढा त्रास दिला नाही. आता तर थोडा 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 बिझी असला की काही ना काही मग एवढा काही त्रास देत नाही. तर पण हां, रियालिटी अशी आहे की ते काय म्हणजे एखाद्याला असं पकडूनच ठेवावं लागतं. सो मी आज म्हटलं चला एका हाताने पकडायचं काही नाही. आणि सोफा वगैरे असंच रेस्टॉरंट होतं, भैरवी नाव होतं रेस्टॉरंटचं. आणि ऑलरेडी आम्ही दोनदा तीनदा तिथे गेलेलो होतो. आणि पप्पांना तिथला कबाब म्हणा किंवा जेवण बिर्याणी वगैरे खूप आवडते, म्हणून आम्ही त्याच रेस्टॉरंट प्लॅन केलं होतं. हे पप्पांना काहीच आयडिया नव्हती, त्याच्यामुळे बाकी सगळं छान झालं. आता वंश ड्रेस वगैरे चेंज करतो. आणि आज पाऊस खूप पडला आणि त्याच्यामुळे ए सी लावून आता बाकीच मी किचनमध्ये सगळं आवरून गेली होती, त्याच्यामुळे आता किचनमध्ये काहीच करायचं नाही, लाईट वगैरे सगळं बंद करून गेली होती.
अवो ना ना बाबू ना बाबू.
फक्त आता बेडरूमचं थोडंसं पसारा माझा, कपडे वगैरे जे काय ते आवरायचे, सेट करायचं, ए सी लावायचं आणि छानपैकी झोपायचं. आणि की ओव्हरऑल मस्त झालं.
तसं नाही ग, खाली माझी गादी आहे, तिथे सगळं पडेल.
ते पुस ना मग खाली, हां पुस. तर हां, अजून एक केकचं सिलेक्शन मी हाफ म्हणजे बेल्जियम केक होता, हाफ डार्क चॉकलेट आणि हाफ क्रीमचा असा. आणि तो हाफ डार्क चॉकलेटचा मुद्दा म्हणून घेतलेला, कारण चॉकलेटचं तसं पण आवडतं आणि डार्क चॉकलेटला काही प्रॉब्लेम येत नाही. आणि पप्पांना पण खायला काही प्रॉब्लेम नव्हता, त्यांना पण खूप आवडला. त्यांना अजिबात आयडिया नव्हती की मी केक वगैरे असे करून, कारण दुपारी जेव्हा आऊ झोपला होता, पप्पा पण रूममध्ये होते, तेव्हाच मी पटकन जाऊन केक वगैरे घेऊन आलेली. त्याचं चालू आहे आता गडबड बरं का. मला आता त्याला घ्यायला लागेल आणि झोपवायला लागेल, कारण त्याचा टाईम झालेला झोपायचा. सो चलो, रात्री लिटरली तो एक वाजेपर्यंत जागी होता आणि शेवटी मलाच घेऊन त्याला एक वाजता झोपवायला लावलं लागलं. तर आज असं काही व्हायला नको कृपा.
ऐक ना, आता हे आपण अं, बाकीच्या डस्टिंगच्या कपड्यांबरोबर हे धुवायला टाकून देऊया, हात पुसण्याच्या कपड्यांबरोबर तुझे कपडे. ठीक आहे.
ठीक आहे, <laughs> याची मस्ती अशीच चालू राहील, प्लीज जाऊ द्या, चालूच असतं ते आणि ते तेवढं फार थोडं तेवढं पाहिजेच. चलो बाय. तर पप्पांचं जे फेवरेट रेस्टॉरंट जे आहे तिथं पप्पांना आम्ही जेवायला नेलेलं, कारण याच्या आधी आम्ही दोनदा तीनदा गेलेलो, तर पप्पांना तिथलं जेवण खूप आवडलेलं. मग म्हटलं चला त्यांना न माहिती तिथलंच प्लॅन करूयात. सो फक्त ना तिथं एकच इश्यू आहे, त्यांचं जे जेवणानंतर जे पान देतात खायला ते अजिबात चांगलं नव्हतं, जे की पप्पा खाली होते त्याच्यामुळे त्यांना काही त्याचा आस्वाद नाही घेता आला, पण आम्ही तिघांनी ट्राय केलेलं, तर आम्हाला काय आवडलं नाही. बट बाकीचं ओव्हरऑल त्यांचं जे जे व्हेज रेस्टॉरंट आहे ते प्युअर, त्यांचं जे व्हेज जेवण जे आहे ते एकदम भारी असतं. आणि पप्पांना तिथल्या टिक्की वगैरे खूप आवडतात, म्हणजे असं स्नॅक्समध्ये म्हणजे कसं की स्टार्टर्स वगैरे जे असतं ते खूप आवडतं, म्हणून तिथं नेलेलं. बाकी <clears throat> ओव्हरऑल सगळं जेवढं जसं प्लॅन केलं होतं पप्पांचा बर्थडे तसं छान प्लॅन. त्यांना खूप असं अं, एकदम सजावट वगैरे काय असं असं काही नको असतं, कारण अं, त्यांना ते आवडत नाही. त्या दिवशी तुम्ही बघितलं असेल कालच्या ब्लॉगमध्ये, मी साधं हे प्लॅन केलं होतं की काहीतरी, पण मी हे कशाला केलं वगैरे. पण ठीक आहे, आम्ही दरवर्षी त्यांचा बर्थडे असाच सेलिब्रेट करत असतो आणि इथून पुढे हे असाच सेलिब्रेट करत राहणार. म्हणजे त्यांच्यासाठी सरप्राईज प्लॅन म्हणा किंवा मग अ, अ, हे अ, जेवणचं वगैरे असं. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा अ, त्या त्यांचा माझा लग्नानंतर अ, जेव्हा फर्स्ट बर्थडे होता तेव्हा मी त्यांना छानपैकी एक ड्रेस गिफ्ट केलेला होता सियारामधून आणि त्यावेळेस पण त्यांना खूप वे वेगळंच असं वाटलं होतं की नाही का. तर जसं मी माझ्या वडिलांसाठी वगैरे करायचे तसंच मी इथे आल्यानंतर पप्पांसाठी करत असते. म्हणजे त्यांना असं काहीतरी फर्स्ट बर्थडेला छानसा एक शर्ट पीस आणि पॅन्ट पीस गिफ्ट केलेला. त्याच्यानंतर एव्हरी बड्डेला, आता बऱ्याच बड्डेला ते ट्रिपला असायचे, त्याच्यामुळं ब्लॉगमध्ये कधी आलं नाही. पण ह्या ट्रिपला लकीली ते घरा घरी होते, त्याच्यामुळे आम्ही डिनर आणि केक वगैरे असं प्लॅन केलेलं. सो चलो, हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटू एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स वगैरे नक्की करा. बाय.